महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक सोळा मध्ये मुस्लिम महिलांचा भाजपाला वाढता पाठिंबा. जालना महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सोळा मध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांनी प्रचाराला वेग दिला आहे. घरोघरी जाऊन संपर्क साधत मतदारांशी थेट संवाद साधला जात असून या प्रचारात मुस्लिम महिलांचा सक्रिय सहभाग लक्षवेधी ठरत आहे. जालना महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक सोळा अ अनुसूचित जाती प्रवर्गातून विनोद विठ्ठलराव रत्नपारखे भाजपचे उमेदवार आहेत. तसेच सोळा ब मागास ओबीसी प्रवर्गातून कल्याणी बाबू पवार, सोळा क सर्वसाधारण महिला प्रवर्गातून इंजिनियर सुचिता सचिन टेकाळे वावरे आणि सोळा ब सर्वसाधारण प्रवर्गातून आदित्य नारायण बोराडे हे उमेदवार रिंगणात आहेत. या प्रचारादरम्यान घरोघरी जाऊन मतदारांशी संवाद साधला जात असून विशेषतः महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. यावेळी आतापर्यंत काँग्रेसला मतदान करणाऱ्या मुस्लिम समाजातील महिलांनी भाजपचे उमेदवार विनोद उर्फ पिंटू भाऊ रत्नपारखे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. महिलांच्या म्हणण्यानुसार पिंटू भाऊ कोणताही भेदभाव न करता अडचणीच्या वेळी धावून येतात. ते नेहमी स्थानिक नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी असतात. प्रभाग क्रमांक सोळा मध्ये रस्ते, नाल्या, पथदिवे, स्वच्छता, प्रत्येक घराला नळ, पाणी अशा मूलभूत सुविधांच्या माध्यमातून विकास करण्यात आला आहे. पिंटू भाऊ रत्नपारखे यांनी प्रभागात केलेल्या विकास कामांच्या जोरावर भारतीय जनता पार्टीची निशाणी कमळ याला विजयी करण्याचा संकल्प या महिलांनी व्यक्त केला. आमच्या भागात त्यांनी प्रत्यक्ष काम करून दाखवले असून त्यामुळे आम्ही त्यांच्या सोबत आहोत, अशी ग्वाही यावेळी मुस्लिम महिलांनी दिली. जालना महानगरपालिका स्थापन झाल्यानंतर प्रभाग क्रमांक सोळाचे पहिले नगरसेवक म्हणून पिंटू रत्नपारखे यांची निवड व्हावी, तसेच उर्वरित राहिलेला विकास पूर्ण व्हावा यासाठी संपूर्ण प्रभागातील नागरिक प्रयत्नशील असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. एकूणच प्रभाग क्रमांक सोळा मध्ये प्रचारादरम्यान भाजप उमेदवारांना विविध समाज घटकांचा मिळणारा वाढता प्रतिसाद आणि महिलांचा ठाम पाठिंबा पाहता येणाऱ्या निवडणुकीत विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवली जाणार असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे.
त्रिशाला संजय मस्के आहे. आज सोळा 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 नऊ वार्डमधून आम्ही पिंटू भाऊच्या मागे आहेत. पिंटू भाऊसाठी आम्ही पिंटू भाऊलाच निवडून पॅनलला निवडून आणणार आहेत आणि पिंटू भाऊच्याच मागे राहणार आहेत. आणि आमच्या सुखादुखात सगळं पिंटू भाऊनीच साथ दिलेली आहे आम्हाला आणि पिंटू भाऊच आमचे सगळे कामं वगैरे कर- सगळे करतात. जोपर्यंत पहिल्यापासून त्यांनी आमच्या घरचे कामं केलेले आहेत, आमच्या सगळ्या सुविधा, लाईट, नळाची सुविधा सगळं दिलेलं आहे आम्हाला आणि आम्ही त्यांच्या पाठीशी राहणार आहे आणि त्यांनाच उमेदवार करून आणणार.
मेरा नाम शाहिदा शेखिन है. हम पिंटू भैया को देते और अभी तक के हमने कमल को हमने नहीं दिए थे, मगर अभी पिंटू भैया को दे रहे और कमल को देंगे हम. चार इसके भी उनको देंगे, सोलह से है हम.
और पिंटू भैया का हमारे को बहुत सा, साथ दिया ला उन्होंने। बाढ़ में काम वो सब बहुत अच्छा किया हमारे को, नल दिए, रोड, लाइट सब हमारे को सब अच्छे से सब दिए ला, हमारा बहुत साथ दिया ला उन्होंने। हाँ, और उनका साथ देंगे हम।
मुस्लिम समाज तो पंजे को वोट करता है.
तो अभी तक हमने करे थे पंजे को, मगर अब हमारे भैया हमारे खटरा ले पिंटू भैया, तो उसके लिए उनको हमारे उनको साथ देना ही है। हमको पिंटू भैया को लाने ले हम, हमारा अभी तक उन्होंने साथ दिया है और इसके आगे भी उन्होंने साथ दे रहे हमारा। उन्होंने बोलने से हम ये करें। अभी तक हमने कमल को दिए नहीं, मगर अभी देने वाले उनको।
प्रभाग क्रमांक सोळा मधून आज आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे. प्रचार करत असताना माझा हा वार्ड जुनाच आहे. या वार्डातील सगळ्या नागरिक समस्या मी पूर्ण केलेल्या आहेत आणि आता मी ज्या प्रभागात उभा राहणार आहे तेथील बऱ्याचपैकी काम मी पूर्ण केलेलं आहे. आणि वार्डामध्ये आम्ही जेव्हा भेटायला जातोय पूर्ण पॅनल सोबत, तर वार्डातील लोकांचा रिस्पॉन्स हा आमच्या भारतीय जनता पार्टीला देशात नरेंद्र मोदी, महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस साहेब आणि जालन्यामध्ये रावसाहेब दानवेजी, लोणीकर साहेब, कैलास गोरंट्याल साहेब, त्याच्यानंतर आबा, या सगळ्यांच्या चेहऱ्याला बघून जालना न महापालिकेतील सगळे लोक हे भाजपच्या सोबत आहेत आणि भाजपचा महापौर हा शंभर टक्के होणार आणि होल्याशिवाय राहणार नाही आणि आमचं पूर्ण पॅनल हे बहुमताने निवडून येणार आहे.